नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या सेटवर मी आत्ता आहे आणि तुम्हा सगळ्यांचं लाडकं सेगमेंट, आवडतं segment, makeup room secret segment आज मी करणार आहे. आणि कोणासोबत करणार आहे अर्थात अंदाज आलाच असेल तुम्हाला. पूजा बिरारीच्या मेकअप रूममध्ये आज आपण जाणार आहोत. तिच्या मेकअप रूममध्ये कुठल्या गोष्टी आहेत, कोणकोणती मेकअप रूम शेअर करतो आणि त्या मेकअप रूममध्ये काय काय सिक्रेट आहेत, चला बघूया. सो आत्ता आपण आलो आहोत पूजाच्या मेकअप रूममध्ये आणि पूजा तिकडे रेडी होते, आपण भेटूया. हॅलो,
हाय, हॅलो, मजेत.
कशी आहेस? आणि आज आमचा मेकअप रूम सिक्रेट असं सेगमेंट आहे.
<laughs> येस. ओ
सो आपण जरा तुझ्या मेकअप रूममध्ये काय काय आहे, काय करतेस ते सगळं आज आपल्या प्रेक्षकांना दाखवणार आहोत.
चालेल.
सो करूया start?
Yes, let's start. <laughs> Okay.
सुरुवात कुठून करूया?
इथूनच करूया, मी सांगत जाते तुम्हाला. सो ही आमची मेकअप रूम आहे. तसं बघायला गेलं तर दुसरं घर आहे माझ्यासाठी <laughs> माझा सेट म्हणजे आणि मेकअप रूम म्हणजे, कारण सकाळपासून रात्रीपर्यंत मी इथेच असते. सो ही रूम आहे आणि ही गर्ल्स रूम आहे. इथे आम्ही तिघी असतो, म्हणजे मंजिरी, रुजुता आणि ईशा. तर तसं स्क्रीनवर बघायला गेलं तर मंजिरी आणि रुजुता यांची एक टीम आहे आणि इश्के जी <laughs> कम्प्लिटली ऑपोजिट टीममधली आहे, पण इथे आम्ही एकत्र असतो आणि इथे धमाल मस्ती करत असतो. आणि त्या तिघींची अशी एक गोष्ट आहे की आम्हाला खायला आवडतं तिघींना. तर आवर्जून कोणी सीनमध्ये असतं नसतं वगैरे, पण आम्ही एका पॉईंटला तिघी चहा आणि थोडासा काहीतरी खाऊ वगैरे खात असतो फॉर शुअर. सो मी इथे बसते, माझा हा माझा असा इथला कोपरा, हा this is my corner.
हा कॉर्नर आहे तुझा.
आणि मग इथे माझ्या वस्तू असतात, मग डबा असू देत, फ्लास्क असू देत, बॉटल असू देत. आणि I think <laughs> daily soap heroine म्हटल्यावर हे छोटंसं ऐकूल, कारण सारखं रडून असे डोळे वगैरे सुचतात, मग हे रिलीफ देतं. सो हे एक असतं. आणि मला हा स्प्रे सतत लागत असतो, I don't know why.
पण का
<laughs> हे करायला मला हवा असतो स्प्रे सतत.
हे करायला तुला हवा असतो?
<laughs> सो हां, मी हे सांगायचं नसतं.
मला एक आवर्जून विचारायचं आहे की आत्ताही म्हणाली की तुम्हाला चहा आणि सतत खायला आवडतं. ऋतुजाच्या चहाप्रेम मी आत्ताच पाहिलंय, गरम होतंय म्हणते आणि ती चहा पित असते. सो काय हे मला जाणून घ्यायचं.
मी ॲक्च्युली मी सांगते, ती खूप ती डाएट प्रेमी आहे आणि ती खूप रेग्युलर ती जिम करते, ती डाएट करते, ती खूप स्ट्रिक्ट आहे त्या बाबतीत. आणि तिला खूप म्हणजे ती खूप पॅशनेटली त्या सगळ्या गोष्टी पाळत असते. क्वचित असं तिला होतं की मी आज चहा पीन वगैरे, नाही तर तिची ब्लॅक कॉफीच ठरलेली असते बाबा. आणि आज बिचारीचं काय आहे, हे जे आमचं 7 महिन्याचं बाळ आहे इथे, आणि त्यात ती साडी आणि केस मोकळे वगैरे, तर तिला गरम होत होतं. But at the same time चहा ना, तो कसं कोणी स्किप करणार. तर अरे किती गरम होत आहे, आण माझा चहा आण वगैरे असं चाललं होतं तिचं.
मग थोड्या वेळाने अक्षरशः डिरेक्टर म्हणाले की अगं तुला गरम होतंय आणि तुझं काय चाललंय, पण तेवढं प्रेम आहे चहावर.
चहावर खूप प्रेम आहे आणि मला माझ्या आजीच्या हातचा चहा आवडतो. तो जास्त मिस करते मी. आता डाएट वगैरे सुरू आहे, त्याच्यामुळे मी जास्त करून कॉफी जास्त पिते, कारण थोडं फ्रेश वाटतं. पण चहा लागतोच थोडासा.
पावसाळा सुरू आहे म्हटल्यावर.
हां, लागतोच. मग ते कितीही गरम होऊ दे, काही होऊ दे, हिलाही लागतो.
नाही म्हणजे ॲक्च्युली हां, म्हणजे ॲक्च्युली हिच्या बाबतीत पण असं की आत्ता सध्या तिचा थोडा घसा खराब आहे वगैरे, तर म्हणून मग ती गरम पाणी किंवा गरम चहा वगैरे. आणि सेम गोज विथ मी की असं खूप बोलून वगैरे झालं किंवा खूप रडून झालं की एक असं <clears throat> मग ती एक नुसतं गरम पाणी पिण्याऐवजी मग आम्ही हां
वाफ मिळते इथे. आणि हिच्याकडे खूप खाऊ असतो.
हा, तेच मला विचारायचंय.
ही खूप खाऊ आणते, खूप म्हणजे फ्रुट्स आणते, ड्राय फ्रुट्स आणते, परत खाकरा आणते
हा,
फुटाणे असतात, इश्के इश्के पीनट बटर चिक्की आणते, ती आम्हाला खूप आवडते.
आणि फुटाणे असतात. हा आणते, हा खूप आवडते. आणि आम्ही तिघी मिळून असं मस्त खात नुसतं खातो आम्ही.
हो
मग तिघी मेकअप रूम बेसिकली शेअर करता.
येस, आम्ही हा शेअर करतो. हा कॉर्नर माझा ठरलेला असतो, हा रुजुताचा कॉर्नर ठरलेला असतो आणि तो इश्केचा, कारण तिला बिलकुल एसी चालत नाही.
बाप, आणि ती एसीच्या बाजू.
नाही नाही, एसीच्या खाली बसली आहे आणि तो फ्लॅप आहे तिथे, त्यामुळे तिथे हवा येत नाही एसीची.
ओ अच्छा,
आणि मला प्रचंड एसी
हां, त्यामुळे ती इथे बसते, इथे अशी फुल त्याचा स्विंग येत असतो आणि मी अशी कोपऱ्यात की हां इथे थोडंसं मीडियम गार आणि असं, सो मी इथे बसते.
हा,
एसी लावा अगर लावू नका, ह्या दोघींना काही फरक पडत नाही, पण मला एसी लावा, एसी लावा असं होतं.
नाही लावू नका.
सो हे ठरलेलं असतं, इथे माझ्या गोष्टी असतात, इथे रुजुताच्या गोष्टी आणि तिकडे ईशाच्या गोष्टी. आणि हा एक साधारण इकडे आमचा छोटासा बेड आहे, म्हणून मी म्हटलं की आमचं घर आहे हे. इथे कपडे हँग करायला हँगर आहे आणि मग बेड आहे. तिथे आम्ही एक छोटं कपाट आहे आमचं, हे मिनी येस खाऊ आहे.
हो, त्या कपड्यात खूप साऱ्या बॅग्स आहेत. हा,
हे खरं तर आमची तिजोरी म्हणायला हरकत नाही. <laughs> येस, सगळ्यांच्या बॅग्स आणि मोस्टली ज्यात खाऊ आहे अशा त्या बॅग्स आहेत.
सगळ्यांच्या बॅग्स आहेत.
मग बऱ्याचशा गोष्टी असतात, सकाळचा नाश्ता, मग रुजुता ओट्स वगैरे घेऊन येते, तिचं बघून मी पण आता ते ओव्हरनाईट ओट्स वगैरे सगळं फॅन्सी गोष्टी आणायला लागले. मग ती ते काय सॉर्टेड व्हेजिटेबल्स आणत असते, हां मग तिचं बघून मी पण अंडी कॅरी कर हे ते, त्यामुळे खूप मैत्रिणी कम डायटिशियन झाली होती माझी आता. <laughs> तर हां त्या गोष्टी.
पण आम्हाला त्या बॅग मध्ये बघायचंय नेमकं काय काय आहे.
अच्छा,
मला दाखव तू एक एक ओपन करून जरा ह्यांचे सिक्रेट्स बघूया.
बापरे.
हा,
पण आता संपल्याला पण आहेत काही काही गोष्टी.
चालेल ना, पण काय होतं ते सांगू शकतेस तू.
आता हे माझा ड्रायफ्रुट्सचा डबा आहे, मग माझे हे फुटाणे आहेत, मग ग्रीन टी आहे.
हा,
हा छान आहे बाय the way, हा ट्राय करून बघा. मी या दोघींना असे वेगळे वेगळे ग्रीन टीज आणून चाखायला देत असते की अगं बघ हे चांगलं आहे, आणि दोघींची तोंड वाकडी असतात, पण मला आवडतं ग्रीन टी प्यायला.
मग बेसिक आपलं काय टॅबलेट्स, गोळ्या वगैरे, एसेन्शियल छत्री आत्ता ती तर लागतेच. आणि प्लस मग हा दुपारचा डबा, संध्याकाळचा डबा, ते असं हा स्प्राउट्स.
ओके.
मग
डब्बे जरा बघा तरी किती आहे ती डबे मला.
म्हणजे बघ हे बघ,
हा, मी म्हणणारच होती एक नाही तर असे बरेच डबे निघतात.
आणि प्लस ते तिकडे जे डबे बघितले असतील ते तिकडे तिकडचे पण डबे, ते भाजी पोळी वगैरे ते सगळं संपवलंय.
मुसली मुसली
मग
मग ही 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 खायला काय आहे का, खायला काय आहे का, मग हे सगळं आम्ही संपवतो.
भरपूर काय काय असतं.
हे बघ,
येस,
काय
डाएटचं मोस्टली त्याच्यामध्ये फ्रुट्स ॲड करून आम्ही खातो आणि मजा येते आम्हाला. आम्ही खूप खात हो भरपूर.
आपण भरपूर खातो यार, आता कळतंय बाहेर नुसतंच निघतंय
आता कळतंय भरपूर खा.
बाळाला पण लागतं ना.
बाहेर. तरी आज म्हणजे आजकाल बऱ्याच आमच्या गोष्टी संपल्यात. ही वाईला असते, तर वाईचा एक हा फेमस तो फरसाण घेऊन आली होती, मग तिच्याकडे तो फरसाण असतो.
हा,
मग मला अशा स्पेसिफिक काही गोष्टी आहेत स्नॅक्समधल्या, त्या आवडतात. ते फणसाचे चिप्स आहेत किंवा रताळ्याचे चिप्स, ते मी स्पेसिफिक त्या केरला स्टोअरमध्येच जाऊन घेऊन येते.
इथे इथे
आणि मी <laughs> मी या दोघींना घेऊन गेले होते एक दिवस की नाही चला मी तुम्हाला दाखवते ते केरला स्टोअर कुठे आणि तिथूनच घेत जा, कारण त्याला चव एक वेगळी असते ते कोकोनट ऑइलमध्ये वगैरे.
इथे हो, बनाना चिप्स संपले ते.
I know थोडं काय जंक आहे या सगळ्या गोष्टी, पण आम्ही खूप म्हणजे कंट्रोल्ड खात असतो. तेवढा एक ब्रेक जो एक 5 मिनिटाचा टी ब्रेक असतो तेवढं. आणि इश्के, आमची इश्के सध्या थोडीशी आजारी आहे, त्यामुळे बिचारी सकाळी उठून डबा बिबा करून आणते स्वतःसाठी. हो, ती डबा वगैरे करून आणते. तसे आम्ही तिघी पण आहोत की घरून काही काही बनवून आणतो कधी कोणाला काही वेळ असेल वगैरे तर.
आणि तिघींसाठी आणतो, जे काही आणणार ना ते तिघींसाठी आणणार.
येस येस.
फोनाफोनी होते का आज तू काय आणणार आहे?
नाही नाही, एवढं काही नाही.
काही सांगत नाही आम्ही.
नाही,
म्हणजे मी सलाड केलं तर तिघींना, राईस आणला तर तिघींना, डाईटचं काही असेल तरी पण अंडी उकडलेली असेल तर तिघींना.
हा
आम्ही सगळं तिघी हो.
तिघींना, ट्रू that. येस. आणि असं ॲक्च्युली एकमेकींचे कॉल टाइम्स पण आम्हाला माहीत नसतात, पण साधारण आपण एक थोडं घेऊन येतो ना एक्स्ट्राचं, आणि त्यात एक्स्ट्रा नसेल जरी तरी जे आहे ते तिघींमध्ये.
माहिती नाही तिघींमध्ये.
हो, थोडं थोडं खाणार का खाणार का असं करून चालू असतं.
मग थोडं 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 मागवतो पण आपण
हो हो, बाहेरून पण मागवतो.
एवढे डब्बे असताना तुम्हाला बाहेरून मागवायची गरज का पडत असावी, मला प्रश्न पडला.
अगं आणि आत्ता तू बोलतेस म्हणून माझ्या लक्षात येतं की एवढं आम्ही काम करत असतो, त्याच्यात एवढा एवढासा वेळ मिळत असतो, आणि आता रिअलाइज होतोय की त्या वेळेत पण आपण नुसतेच खात असतो.
खातो, भूक लागते.
तर माझ्या सेगमेंटचं नाव आहे makeup room secret segment. So या मेकअप रूम सिक्रेट सेगमेंटमध्ये आत्ता आम्ही मेकअप रूम तर बघतोय, पण असं सिक्रेट आहे की जे प्रेक्षकांना माहीत नसेल किंवा तुमच्या मेकअप रूमचं काहीतरी तुमच्या तिघींचं सिक्रेट असेल जे तुमच्या सेटवरही लोकांना माहीत नसेल, असं काही सिक्रेट तुमच्या तिघींमधलं आहे का जे फक्त मेकअप रूममध्ये शिजतं?
पण ते आता फुटेल ना मग.
ते सिक्रेट राहणार नाही.
या सेगमेंटमध्ये ते
जे बाहेरच्या लोकांना माहीत नाही.
हा, मी सांगते एक. मला जिमला वेळ आहे का असं मी हिला सारखी विचारते. आता तुझा सीन आहे, मग मला ह्यात गॅप आहे का, विचारू का? <laughs> म्हणजे पटकन मी जिम करून येते. <laughs>
सिक्रेट्सपेक्षा एक माहिती नाही, आम्ही छान बॉन्ड करतो हेच कदाचित सिक्रेट असेल. कारण एकदा सेटवर गेलं की आम्ही खरंच खूप सिन्सिअरली काम करत असतो किंवा तिथे आम्ही गप्पा नाही मारत वगैरे अशा सगळ्या गोष्टी. आणि त्यात आमचे कॅरेक्टर्स खूप वेगळे वेगळे आहेत, म्हणजे आमच्या दोघींचे जास्त सीन लागतात. हिच्यासोबत नेहमी हाटशनच असते किंवा ही कामं खराब करत असते किंवा आम्ही हिला लागलोय का बघू, ए चल तुला सांगितलं ना हात लावू नको वगैरे, ह्या लेवलचं असतं. त्यामुळे आम्ही छान बॉन्ड करतो हेच कदाचित सिक्रेट असेल बाहेरच्या लोकांसाठी. त्यांना माहीतच नसेल की हा या तिघी अशा.
म्हणजे आम्हाला खूपदा बाहेरून असं सांगण्यात आलं की आवाज कमी करा, हळू बोला जरा.
खूप जोरात हसते.
ही खूप जोरात हसते.
मला खूप हसायला आवडतं, खूप हसायला आवडतं. मला कारण लागतं हसण्यासाठी.
एक डेमो दे ना त्यांना असा. हा, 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 हसते, इतकी जोरात हसते, कधीतरी दचकते मी. हो खरंच. म्हणजे आपण अशी नॉर्मल रील वगैरे, ए हे बघ ना, ती तिकडे आहे एकदम जोरदार
ती हसल्यावर कळतं की काहीतरी झालंय.
झालंय. हा
आता मी इथे एवढ्याच बॅग्स बघितल्यात, पण ह्याच्या व्यतिरिक्त बाकीच्या बॅग्समध्ये काय? 2 बॅग्स बघितल्यात, बाकीच्या 2 बॅग्स अजून बाकी आहेत. सो त्याच्यामध्ये काय?
सामान म्हणजे असं मेकअप आणि त्याचेच पाउचेस वगैरे तेवढं.
ह्याच्यातली पूजाची अशी कुठली स्पेसिफिक बॅग आहे का?
ही छोटू, म्हणजे तू बघितलंस काय आता हे पण मला आता रिअलाइज होतं, म्हणजे डब्याची बॅग जास्त मोठी आहे.
अच्छा, ओके. ही बॅग तू डेली कॅरी करते?
हा, कारण ही हँडी छोटी आहे म्हणून मग मी ही कॅरी करते.
काय काय आहे जरा बघूया बॅगमध्ये.
बापरे. हे
अचानक भयानक सांगितल्यामुळे आता तिला आधी काही गोष्टी काढून ठेवता आलेल्या नाहीयेत, त्याच्यामुळे आत्ता लगेच निघतील एखाद्या गोष्टी.
ती हळूच दाखवेल तुला.
पाऊच आहे. हा, हे पाऊच आहे, यात सगळं मेकअप, कॉस्मेटिक्स आणि क्रीम्स वगैरे असं.
तरी सगळ्यात जास्त मेकअपमधला कुठला प्रकार यूज करते किंवा त्याचे कुठले जास्त?
बाम मी जास्त, मी सतत मला सवय आहे लिप बाम, लिपस्टिक टचअप करत राहण्याची. आता आम्ही खातो ना सतत, मग ती लिपस्टिक जात असते सतत, म्हणून
खाते ती, हं.
लिपस्टिक पण खाते. सो हे असं भरपूर आहे माझ्या, म्हणजे नेल
पोटभर खाते.
तरी आम्हाला एक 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 म्हणजे तुझ्या प्रेक्षकांना कळेल नेमकं काय काय आहे तुझ्या बॅगमध्ये, किती सामान.
पेंट. बापरे, नाही हे तू आधी तरी सांगायचंस मला. काही नाही, बेसिक हे बाथ अँड बॉडीचं मला हे मॉइश्चरायझर, हँड क्रीम खूप आवडतं. मग मोस्टली आता ह्या डर्मॅटच्याच गोष्टी आहेत ज्या मी वापरते. बेसिक ब्रँड्स नाही आहेत माझ्याकडे. किंवा हे रिच्युअलचं मॉइश्चरायझर आहे, किंवा मग हे सनस्क्रीन आहे, सीरम आहे, मग लिपस्टिक्सचे वेगळे प्रकार आहेत, बेबी ऑइल आहे, किंवा मग मेकअप रिमूव्हिंग वाईप्स आहेत, किंवा टिकली आहे, एक छोटू नॅपकिन आहे जस्ट इन केस कधी, छोटा स्प्रे नाही त्यांनी तो दिला मला <laughs> तर मी हा घेऊन असं <laughs>
ह्याचसाठी तिला स्प्रे लागतोय.
लागतो असं करते ती.
हो. सो हो, हे आहे किंवा अजून एक सनस्क्रीन आहे. येस. मग हे लिप टिंट मी यूज करते आणि हे खूप, हो, आणि हे माझं खूप फेवरेट आहे. हे असं ॲक्चुअली हे असं कँडीसारखं दिसतं.
हो, परफ्यूम खूप लागतो, परफ्यूम खूप लागतो.
हो, क्यूट आहे. सो हे हो.
परफ्यूम बॅगमध्ये दिसतच नाहीये पण
बाहेर जायचं परफ्यूम मारायचं.
मी ॲक्चुअली परफ्युम्स नाही, मी बॉडी मिस्ट वापरते कारण मला थोडं स्ट्रॉंग फ्रेग्रन्सेसचा इश्यू आहे.
परफ्यूम.
त्यामुळे मग हे बॉडी मिस्टचे प्रकार असतात माझ्याकडे. हे मोठं आहे, मग ह्यातले कुठले काही छोटे पण असतात कधीतरी, ते मी आलटून पालटून आणत असते. <laughs> परम्युटेशन कॉम्बिनेशन्स असतात.
ओके.
सो हे एक आहे, हे एक बेसिक दुसरं आहे.
आलटून पालटून आणत असते असं म्हणते, निघते एका वेळेला दोन निघतायत.
आणि मग एक्स्ट्रा लिपस्टिक कधी ती पटकन संपली तर, कारण ही कंटिन्युटीची लिपस्टिक आहे आणि मग ती गडबड नको व्हायला. इयरपॉड्स आहेत, एवढंच आहे ह्यात.
बुक पण दिसतंय मला काहीतरी.
पण मी ती नाही दाखवणार आहे, ती माझी डायरी आहे.
काय काय असतं ते डायरेक्ट तेवढं सांग, दाखवू नकोस. काय?
डायरी बेसिक आहे, म्हणजे कुठली कामं वगैरे करायची असतील ना तर ती मला खूप नोट डाऊन करायला आवडतात, किंवा साधारण जो महिन्याचा हिशोब असतो तो थोडं मी हे प्रॅक्टिसमध्ये आणते की खूप खर्च असं हवेत न करता आपण बघूया तरी आपण कुठे नक्की काय खर्च होतोय वगैरे. सो त्यामध्ये मग मोस्टली फायनान्सेसच्या गोष्टी किंवा मग ज्या बाकीच्या आपल्या बँक्सच्या आणि ज्या गोष्टी CAsला वगैरे कळवाव्या लागतात त्या गोष्टी फक्त असं साधारण.
मोबाईलमध्ये नोट्सचं ऑप्शन असताना, जीमेलचं ऑप्शन असताना तू हे का
मी एकतर एक WhatsAppचा ग्रुप पण माझ्या एकटीचा बनवला होता. हो, असं करता येतं. आणि त्यामध्ये मग मी गोष्टी नोट डाऊन करायचे, पण ते इतकं वर खाली आणि जो फील तुला ती डायरी देते ना, की एक तुझा हिशोब मांडला जातोय, मागे पुढे करून बघता येतंय वगैरे, ते I don't think फोनवर गोष्टी होतात. म्हणजे कितीही आपण टेक्नोसॅव्ही झालो तरी I think I get back to that.
ओ नाईस.
मग बेसिक
आता पुढचा एक छोटा कप्पा निघालाय, त्या छोट्या कप्प्यात काय काय बघू.
मग आपलं मिंट, अनदर मिंट आणि हे क्यूट असं माझं चार्जर आहे. मला अशा क्यूट गोष्टी आवडतात त्यामुळे.
किती गोड आहे.
<laughs> आणि मी ते मुद्दाम पिग घेतला कारण ते खराब होणार आणि ते काळं होणार मला माहिती आहे, आणि पिग्सला चालतं, ते घाणीच असतात, त्यामुळे मग मी ते पिग घेतलंय दुसरं काही न घेता.
बापरे.
आणि घराच्या चाव्यात आणि
पुन्हा हे काय?
<laughs> नाही, लिप बाम नाही आहे, म्हणजे तुला वाटेल की हे लिप बाम आहे, पण ती कँडी आहे, ही कँडी आहे.
हा. ओ
<laughs> यावरून खोडकर पूजा कळू शकते कदाचित. मला प्रँक करायचा होता यांच्यावर की बघू की जरा मी लिप बाम लावते वगैरे, आणि मी पटकन खाणार होते ते, पण मी तो केला नाही आहे यांच्यावर अजून. पण हे माझ्याकडे आहे. This is candy, this is not lip balm or lipstick, this is orange candy. पण त्याच्यात खूप शुगर असते म्हणून ते मी खाल्लं जात नाही. हां, अवॉइड करते. सो येस, एवढंच आहे. That's it.
He daily bag तुझी तुझ्यासोबत असते का ह्याच्या व्यतिरिक्त आणखीन काही असतं जे आज नाहीये?
असं खूप ॲक्च्युली डिपेंड करतं मूडप्रमाणे किंवा अजून हां शूट काय आहे वगैरे, किंवा जर कळलं की आदल्या दिवशी थोडा वेळ आहे वगैरे तर मग बाकीच्या गोष्टी पण येतात त्याच्यामध्ये कधी वगैरे असं.
ओके.
सो <laughs> सिम्पल अँड स्वीट, फार काही नाही आहे. बऱ्याचशा गोष्टी असतात आपल्या ज्या आपल्याला लागत असतात, पण ते सगळं घेऊन येणं कधी कधी पॉसिबल होत नाही किंवा फिक्स्ड लोकेशन नसतं. आज इथे आहे तर उद्या वेगळीकडे आहे, मग तिथे रूम्स कशा आहेत वगैरे वगैरे. त्यामुळे उद्या काय लागणार आहे तेवढं ही छोटी बॅग आणि हिच्यात असतं, पण बेसिक एवढं हे तर असतंच.
हे तर असायलाच पाहिजे नाही?
येस,
बरं, पण आत्ता समजा एखादी तुझ्याकडे खाऊची बॅग आहे, तर त्या खाऊच्या बॅग तू म्हणाली सगळं डाएटचं असतं.
सगळं असं नाही पण मोस्टली. आणि डाएट असं डोक्यात न ठेवता जे आवडतं आणि जे शरीरासाठी योग्य आहे that's it.
असं आहे.
हां
अशी एक बॅग तिची खास असते आणि त्याच्यातनं आत्ता एका बॅगमधनं एवढे हे डबे निघालेत, हे ऋतुजाचे डबे आहेत.
हां, म्हणजे अर्धे ऋतुजाचे आहेत, अर्धे माझे आहेत, ते आम्ही तिथेच ठेवलेत.
तो जो कॉर्नर आहे तो खास तुमच्या डब्याचा किंवा खाऊचा कॉर्नर आहे असं म्हणता येईल?
हां, मी म्हटलं ना तिजोरी आहे ती आमच्या घरातली. <laughs>
ओके. बरं, मेकअप रूममध्ये आलोय तर मेकअप रूममध्ये असं बऱ्याच जणांना असतं की त्यांची एक मेकअप व्हॅनिटी असते, तर तुझी मेकअप व्हॅनिटी आहे का नेमकं काय?
नाही, माझी व्हॅनिटी आहे, पण ॲज I said की जशा गोष्टी लागतील तशा आणणं बरं पडतं, त्यामुळे ती मी घरी ठेवली आहे. आणि मेकअपचा पाऊच असतं ऑब्व्हियसली, आपलं मेकअप केल्यानंतर ते आपण ठेवतो, सेटचं एक वेगळं पाऊच असतं. तर पुन्हा एक नवीन व्हॅनिटी कॅरी करणं आता थोडं अवघड होत होतं, त्यामुळे ते घरी आहे. बाकी माझा मेकअप पाऊच मग दादांकडे, मग त्याच्यामध्ये जेवढं आपल्याला नेसेसरी आहेत गोष्टी, मग foundation base, powder, compact, liner वगैरे वगैरे वगैरे, सो त्या गोष्टी त्याच्यातच.
बरं, आता तुम्ही तिघी जणी हा मेकअप रूम शेअर करताय, त्याच्यामुळे मेकअप रूम सिक्रेट म्हटलंय आणि ज्याच्यात जर मुली असतील, म्हणजे मुलींचा खास मेकअप रूम सिक्रेट करायला गेले ते बऱ्याच जणांचं असतं की आम्ही छान इथे रमतो किंवा काहीतरी गोष्टी करतो. तुम्हाला जेव्हा ब्रेक टाईम असतो तेव्हा तुम्ही तिघी जणी या मेकअप रूममध्ये काय करता खाण्याव्यतिरिक्त?
हां, खाण्याव्यतिरिक्त काही नाही. आम्ही म्हणजे एकतर तिघी वेळ मिळाला की शांतही असतो. कोणाला हां, मी टाईम म्हणजे कोणाची कामं सुरू असतात फोनवर किंवा असं सगळं.
मी टाईम.
पण बऱ्याचदा छान सीन्स असतील तर आम्ही एकत्र रीडिंग पण करत असतो आणि एकमेकींचे वाक्य पण घेत असतो किंवा मग खूप पॉझिटिव्हली आम्ही त्यावर डिस्कस पण करत असतो की हे असं होऊ शकलं असतं तसं. आम्ही तिघी एकत्र मिळून एपिसोड्स पण बघतो की हे छान झालं, ते छान झालं, की अरे हा सीन कटच झाला, असं का झालं वगैरे.
ओके.
<laughs> त्याचं पण होतं. पण it is always a healthy discussion thing. आणि कधी एक जण कधी शांत असतं, कधी खोडकर असतात, पण आफ्टर ऑल असलो की तिघी खूप हसतो, नाहीतर तिघीही शांत असतो. हॅपन्स.
पण विशाल आणि जय कधीतरी या मेकअप रूममध्ये डोकावतात का, किंवा तुम्ही त्यांच्या मेकअप रूममध्ये जाऊन डोकावतात?
हो, आम्ही सगळेच एकमेकांच्या मेकअप रूममध्ये <laughs> टाइमपास करत असतो. आणि जय आणि विशालची रूम आहे तिकडे पलीकडे. कधी एकत्र त्यांचं शूट असेल की त्यांची रूम एकत्र असते, अदरवाईज मग विशाल आणि त्याचे पंटर असे एकत्र एका रूममध्ये असतात. पण काम मी जसं म्हटलं की सतत खूप कॉन्स्टंटली काम असतं. आधी आम्ही सगळे जेवायला एकत्र बसायचो, पण मग नंतर प्रत्येकाचा कोणाचा डबा आहे, कोणाचं काय आहे, मग कुठे बसायला, मग ते वेळ जातोय, कोणी आधी जेवलंय, कोणी नंतर जेवलंय, सो अशा सगळ्या गोष्टींमध्ये नंतर आपापले बसायला लागलो. पण आवर्जून विशालने काही आणलं किंवा आम्ही काही आणलं की हां हे बघ, हे ट्राय करून बघ वगैरे अशा गोष्टी होतात. आणि secondly hello, hi, good morning ह्या गोष्टी तर सकाळचं रिच्युअल आहे. तयार झालो की पहिलं जाऊन हाय हाय, मग चला आपले हे सीन आहे, वाचून घेऊया का वगैरे. सो रिडिंग्ससाठी मोस्टली आम्ही एकमेकांच्या रूममध्ये जातो. Apart from that I don't think कोणी टाइमपास करायला कुठे जातं.
ओके. बरं, नीनाताई आणि अतिशाताई कधी येतात का या रूममध्ये, किंवा त्या आल्यानंतर तुमच्या गप्पा नेमक्या काय असतात?
नाही, म्हणजे असं होत नाही किंवा ते नाही आलात ॲक्च्युली आमच्या रूममध्ये आजपर्यंत. नीनाताई पण आणि अतिशाताई पण. कारण असं कोणाच्या रूममध्ये जाऊन बसण्याऐवजी आमच्या छान रूम्सच्या बाहेर असं एक छान काय म्हणतात आवार आहे तिथे मस्त घरासमोर, तर तिथे आम्ही तुळशीजवळ सगळ्या जणी बसतो. मग रिडिंगच्या आधी बसतो किंवा मग सीन्सच्या मध्ये जेव्हा वेळ असतो तेव्हा आम्ही बसतो, तिथे गप्पा होतात आणि तेवढं पुरेसं आहे मग. <chuckles>
बरं, आता गर्ल्स मेकअप रूम असल्यामुळे इथे तुम्हाला असं नंतर काही असं डोक्यात आहे का की आपली मेकअप रूम अशी सजवायची आहे किंवा काय असं काही प्लॅनिंग केलेलं आहे की तेवढा वेळही नाही मिळत आहे खरं तर?
नाही, नाही, नाही. म्हणजे प्लॅनिंग सजवण्याबाबतीत नाही, पण काही काही गोष्टी ज्या माझ्या लक्षात आल्या ते मी करणार आहे. I don't know, पण ते मी करेन आता 2-3 दिवसात. आमचं ना, आम्ही टिश्यूज खूप वापरतो, म्हणजे अर्थात लागतात म्हणून ते वापरले जातात, पण त्यावर कंट्रोल आणण्यासाठी मी म्हटलं की आपण घरून आपले नॅपकिन्स घेऊन येत जाऊयात, की हात वगैरे पुसले की म्हणजे हात धुतले की नॅपकिनला आपल्याला पुसता येतं. सो तेवढी एक गोष्ट आपण आपल्या बाजूने करू शकतो. बाकी मेकअपसाठी किंवा इतर गोष्टींसाठी टिश्यू गरजेचे असतात. सो गरजेचे आहेत तिथे वापरणं वेगळी गोष्ट आहे. आणि सतत मग ती टिश्यूची सवय लागते, खूप वापरले जातात, ती एक वेस्टेज होतं त्या गोष्टीचं. त्यापेक्षा मग मी म्हटलं मलमल तर आम्ही सगळ्या वापरतो मेकअपसाठी, मग इतर वेळेला आपण आपापल्या नॅपकिन आणत जाऊयात. म्हटलं मी त्या कॉर्नरला असं एक छान हुक करते सो that तिथे नॅपकिन असेल आणि मग तो वापरला जाईल. आणि पावसाळा आहे तर ते चिखलाचे पाय वगैरे, तर मला ते पण आलं होतं लक्षात की घरून मी एक आपली पायपुसणं आणून ठेवते इथे, सो that ते क्लीन राहील. आणि मला हा खूप विचित्र OCD म्हणा किंवा किडा म्हणा माझ्यातला, मी सगळ्यांचं सगळं आवरून ठेवते. <chuckles> मी आले की माझी सुरुवात आवरण्यापासून होते आणि मग मेकअप झाला की एक 2 मिनिटात मी सगळ्या गोष्टी अशा आवरून वगैरे ठेवते. प्रत्येकाचे कपडे तिथे पण मी आता इश्केचे आणि माझे कपडे असे छान घड्या घालून ठेवल्यात. हो,
आणि ते मस्त दोन पफही आम्हाला तिथे धुवून ठेवलेले दिसतात.
ते मी नाही ठेवले, ते मी नाही, ते आमच्या मेकअप दादांनी ठेवलेत.
पण येस, असं मला आवराआवरी करायला पण आवडतं.
पण पूजाच्या आधीच्या मालिकेची मेकअप रूम आणि या मेकअप रूम काहीतरी सिमिलर किंवा काहीतरी रिलेट होण्यासारखं आहे का? किंवा काहीतरी करायचंय त्या मेकअप रूममध्ये काहीतरी होतं, या मेकअप रूममध्ये तसं काही करायचंय, असं काही आहे?
Yes, yes, yes. खूप छान आणि जवळची गोष्ट आहे खरं तर. मी मी म्हणजे देवात मानते, पण मी खूप अशी रिलिजियस आहे असं मी नाही म्हणणार. पण आधीच्या स्वाभिमान ह्या सीरियलमध्ये माझी जी अदिती मॅम होती, म्हणजे आसावरी जोशी मॅम, त्यांच्यासोबत मी त्या सीरियलमध्ये रूम शेअर करायचे. आणि त्यांनी खूप एक छान, आता बाकीच्या सगळ्याच गोष्टी आपल्याकडे ट्रॅव्हल फ्रेंडली असतात, सो ते ट्रॅव्हल किट आपल्याकडे असतं. तर त्यांच्याकडे एक छान स्वामी समर्थांची अशी एक फ्रेम होती, जी ट्रॅव्हलिंगसाठी त्या वापरायच्या किंवा त्या ते घेऊन यायच्या सेटवर. आणि एक असं छान कोपऱ्यात आम्ही कापड टाकून त्यावर स्वामी समर्थांची ती फ्रेम ठेवायचो. अगदी काही बाकीच्या गोष्टी नाही, पण एक विश्वास असतो किंवा एक हां. सो म्हणजे त्या गोष्टी मी कदाचित ॲड ऑन करेन नंतर, पण ती गोष्ट आहे की त्या रूममध्ये होती आणि ह्या मेकअप रूममध्ये मी कदाचित ॲड करेन. बाकी तर मेकअप रूम मेकअप रूम्स असतात, म्हणजे लाईट्स असतात, तुमचा मिरर असतो, एक छोटं असतं तुम्हाला बॅग्स ठेवण्यासाठी वगैरे. सो हे खूप बेसिक असतं, पण त्याला म्हणतात ना, घराला घरपण देतो आपण, तसं त्या रूम्सला घरपण तुमच्या रूम पार्टनर्समुळे किंवा आपण काय करतो आणि किती वेळ स्पेंड करतो, त्यामुळे आपसुकच ती एक आपली जवळची जागा होते. घरी आपण फक्त झोपायला जातो असं होतं, बाकी इतर वेळेला आपण इथेच असतो.
खूप मस्त सांगितलंय पूजाने. आणि अर्थात हा सेगमेंट ह्याच्यासाठीच असतो कारण हे घरापेक्षा जास्त या रूममध्ये हा वेळ घालवत असतात. जेव्हा केव्हाही ब्रेक मिळतो तेव्हा येतात. काहीतरी गोष्टी वाचणं असू दे, काहीतरी गोष्टी बघणं असू दे, डिस्कस करणं असू दे, सगळ्या गोष्टी या मेकअप रूममध्ये घडत असतात. म्हणून हा खास माझा मेकअप रूम सिक्रेट सेगमेंट जो तुम्हा सगळ्यांना खूप आवडतो आणि म्हणून पूजासोबत आज हा केलेला आहे. पूजाच्या बाकीच्या टीममेटसुद्धा होत्या, ऋतुजा आणि ईशा, त्यांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्यात. खोडकर पूजा आहे हेही आम्हाला या निमित्ताने कळलंय, ते तुम्ही बघितलं देखील आहे. आणि आता पूजा, माझ्या मते बऱ्याच गोष्टी आणखीन करायच्या आहेत, त्या करशीलच तू, ॲड ऑन करशीलच.
अर्थात आता प्रवासच इतका मोठा आहे, सीरियल आहे, मालिका आहे म्हटल्यावर डोक्यात साधारण 1 वर्षाचा तरी आपला स्पॅन असतो की हां, आपण आता इथेच असणार आहोत, ही आपली एक नवी फॅमिली आहे, ही लोकं जोडली जाणार आहेत आपल्या आयुष्यात, त्यामुळे त्या गोष्टी होत जातात. आता आत्ता कुठे आम्हाला कळलं की ओके, आता हा आपला सेट आहे, आपण तिघी एकत्र असणार आहोत, मग दुसरीकडे कुठे गेलो तरी आपण एकत्र रूम शेअर करणार आहोत. सो आत्ता कुठे आम्हाला एकमेकींच्या सवयी, ताळमेळ ह्या सगळं बसतोय. म्हणजे आता यांना कळलंय की मला पसारा झालेला आवडत नाही किंवा मीच सगळं सगळ्यांचं आवरत असते, तर आपसूक त्या पण त्यांच्या वस्तू नीट ठेवणं म्हणा, किंवा आम्हाला माहिती आहे की रुजुताला AC लागतो, तिला गरम होतं, आम्हाला जरी थंडी वाजत असली तरी रूममध्ये आलेली नाही नाही AC लावा, ती मग आल्यावर तिला गरम होतं. सो हे मॅच करून घेणं आत्ता कुठे आम्हाला सवयी होते. एकदा का ती झाली की मग आपोआपच नवीन गोष्टी येतील एकमेकींच्या आवडीनिवडी आणि सगळ्यांच्या हिशोबाने.
सो धमाल आली पूजा मला आणि कमी वेळेत मला भरपूर काय काय गोष्टी बघायला मिळाल्या. So thank you so much आम्हाला वेळात वेळ काढून हा सेगमेंट्स केलास त्यासाठी आणि खूप खूप शुभेच्छा. कारण अशा बरेच सेगमेंट्स आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत ज्या हळूहळू आम्ही सेटवर येऊन एक्सप्लोअर करूच. आत्तासाठी thank you.
Yes, आत्तासाठी तुम्हा सगळ्या प्रेक्षकांना thank you, thank you, thank you. लवकरच भेटूया आणि वेगळ्या वेगळ्या गोष्टी करूया. सो येत राहा आमच्या सेटवर तुम्ही पण. <laughs> Thank you.